नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वेळोवेळी आपण पीक विम्याबद्दल माहिती घेतली होती. लोकांचा पीक विमा बराचसा राहिलेला आहे, बऱ्याच लोकांना पीक विमा मिळालेला नाही. अद्याप देखील लोकांना प्रतीक्षा आहे ती पीक विम्याची. मित्रांनो, हा पीक विमा लवकर तुमच्या खात्यावर येणार आहे. मित्रांनो, आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार 2555 कोटी रुपयाचा हरभऱ्याचा पीक विम्याला सुरुवात वाटपाला झालेली आहे. तुम्हालाही हेक्टरी किमान 25,000 रुपये, 20,000 रुपये हेक्टरी हा पीक विमा येणार आहे. ह्याच्यामध्ये धारूर असं म्हणजे बीडमधील काही तालुके आहेत, तसेच उस्मानाबादमध्ये धाराशिव, नवीन आपलं धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर, वाशिम, अकोला, बऱ्याच ठिकाणी संभाजीनगर असेल, यवतमाळ असेल, हे सगळेच जिल्हे त्या ठिकाणी पात्र होणार आहेत. परंतु मित्रांनो, जे काही तुम्हाला पीक विम्याबद्दल आतुरता होती, बऱ्याच लोकांना वाटत होता हा पीक विमा कधी मिळणार, तर मित्रांनो हा लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पीक विमा जमा होणार आहे. कारण ह्या पीक विम्याची जी माहिती आपण बऱ्याच दिवसानंतर देत आहोत, कारण आपण वेळोवेळी शेतकऱ्याला का त्याच्या कामाची माहिती दिलेली आहे. ते कामाची माहिती देत असताना पीक विमा कधी येणार, त्याच्या खात्यावरती वर्ग कधी होणार, ह्या प्रकारची सर्व माहिती आपण त्या ठिकाणी दिलेली होती. परंतु मित्रांनो, हा पीक विमा लवकरच त्याच्या खात्यावर येणार आहे. जर तुम्हाला पीक विमा येणार आहे, मग तुम्ही 2023-24मध्ये जर पीक विमा भरलेला असेल आणि तुम्हाला जर वर्ग झाला नसेल तर हा पीक विमा तुमच्या खात्यावर कसा येणार, काय येणार, हे प्रत्येक शेतकऱ्याला आतुरता लागली होती. मग हा पीक विमा तुम्हाला मिळणार आहे का, ह्याच्याबद्दल हे अपडेट घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला सहकार्य करा, कारण आपलं हे चॅनल शेतकऱ्याच्या कामाचं चॅनल आहे. मित्रांनो, पीक विमा लवकर तुमच्या खात्यामध्ये येणार आहे, कारण पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हा FTO generate होण्यासाठी तुम्ही तुमच्या आधार कार्ड घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं व्हेरिफिकेशन करू शकता. म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये लक्षात येईल की PMFGY ह्या पोर्टलला भेट द्यायची आहे आणि आपलं स्टेटस चेक करताना त्याच्यावर आधार नंबर आणि पावतीचा क्रमांक टाकल्या टाकल्या तुमचं पूर्ण स्टेटस आणि तुमची रक्कम शो व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, रब्बीचा पीक विमा बरेच शेतकरी रखडलेले असताना आता त्या लोकांपर्यंत हा पीक विमा जाणार आहे आणि शेतकरी वर्गाला कुठंतरी दिलासा मिळणार आहे. अशा प्रकारचे अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, मग आता विचार करत आहेत की नेमकं आमच्या जिल्ह्याला मिळणार का? नांदेड, परभणीचं तर अतोनात नुकसान झालं होतं, मग तसेच विदर्भातील काही जिल्हे होते त्यांचंही नुकसान झालेलं होतं. मग हे सगळ्यांना पैसे मिळणार आहेत का? कारण जे नुकसान झालं होतं ते अतोनात होतं. मग ह्या नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याला तो रक्कम मिळाली पाहिजे आणि ती रक्कम मिळाल्यानंतरच तो शेतकरी कुठंतरी आता त्या शेतकऱ्याला पीक विम्यावर विश्वास होऊन जाईल. कारण आता कंपनीचे नियम बदलले आहेत. नवीन 2025चा जर तुम्हाला पीक विमा भरायचा असेल तर हा पीक विमा तुम्हाला भरण्यासाठी पूर्ण नेट पेमेंट केल्याशिवाय तुम्ही हा पीक विमा भरू शकणार नाहीत. अशा प्रकारचा अपडेट आता महाराष्ट्र शासनानं GR काढून काढलेला आहे. मित्रांनो, हा जुना पीक विमा काही लोकांना आता सोयाबीनचा पीक विमा पण राहिला आहे की त्या लोकांना अद्याप देखील तो पीक विमा मिळालेला नाही. शेतकरी वाट बघत आहेत की तो पीक विमा त्यांना कधी मिळणार. मित्रांनो, तो पीक विमा देखील त्यांच्या खात्यावर लवकरात लवकर वर्ग होईल. कारण पीक विम्याचं जे काही शेतकरी राहिले होते त्या प्रत्येक पीक विम्याला आता लवकरात लवकर वाटपाला सुरुवात होणार आहे आणि लवकरच त्यांच्या खात्यावर ही रक्कम येऊन शेतकऱ्याच्या घरामध्ये सुख शांती येणार आहे. अशा प्रकारची माहिती आता अपडेट आपल्यापर्यंत आलं आहे. त्याच्यामुळे आपण हे पूर्ण माहिती शेतकऱ्याला गोड बातमी देत आहोत. मित्रांनो, तुमचे जे पोस्ट हार्वेस्टचे सर्वे झालेले होते, तुम्ही स्वतः जो क्लेम दाखल केलेला होता कंपनीकडे आणि कंपनीला क्लेम दाखल केल्यानंतर तुमचा जो क्लेम होता सोयाबीनचा असेल तर सोयाबीनचा क्लेम सरासरी जास्त करून सोयाबीनचा क्लेम आपण दाखल करतो. त्याच्यामध्ये आता लवकरात लवकर तेही क्लेम तुमचा पास होऊन तुम्हाला ती रक्कम तुमच्या खात्यावर यायला वर्ग होणार आहे. मित्रांनो, सध्या तरी आपल्याकडे नवीन काही अपडेट नसताना फक्त हरभऱ्याचं म्हणजे रब्बीचा आपल्याला जास्त करून हरभरा या पिकाला जास्त प्रमाणामध्ये पीक विमा आलेला आहे. तुमच्या खात्यावर देखील हा पीक विमा तुमच्या खात्यावर 4-2 दिवसामध्ये वितरित व्हायला सुरुवात होईल. कारण आज वाशिम जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वितरित झालेली आहे. तुमच्याही खात्यावर पण त्यांच्या शेतकऱ्यांच्या काही खात्यावर तालुकावाईज रक्कम जसे आता उंबरटा उत्पन्न जसं निघत असतं त्याप्रमाणे ते रक्कम वाटप होत आहे. कृषी विभाग ज्याप्रमाणे अहवाल पुढं देतं आणि विमा कंपनी त्याचा पूर्ण सर्वे करून देतात त्याप्रमाणे ही रक्कम त्यांच्या खात्यावर येत आहे. मित्रांनो, तुमच्या खात्यावर रक्कम जर पडली असेल तर आपल्याला कमेंटद्वारे कळवा आणि लवकरात लवकर रक्कम जर नसेल पडली तर लवकरात तुमच्या खात्यावर ही रक्कम पडणार आहे. मी तुम्हाला अजून एकदा सांगतो, PMFGY ह्या पोर्टलला भेट द्या, त्याच्यावर आपलं स्टेटस चेक करा, पावती क्रमांक टाका, मोबाईल नंबर टाका आणि सबमिटवर क्लिक करा. तुमचं पूर्ण स्टेटस त्या ठिकाणी दिसायला सुरुवात होते आणि तुमचं स्टेटस दिसल्यानंतर तुमची खात्री पूर्ण होते की या ठिकाणी तुमचा क्लेम किती दाखल झाला आहे आणि तुम्हाला आता रक्कम किती मिळणार आहे. तर असंच आता तुमच्या सोयाबीनचा देखील पीक विमा लवकरात लवकर तुमच्या खात्यावर वर्ग होईल अशा प्रकारची माहिती कृषी विभागानं दिलेली आहे. लवकरच ती पण तुमच्या खात्यावर वर्ग होईल आणि कृषी विभागातर्फे तुमचा नवीन अपडेट आल्यानंतर आपण तुम्हाला देऊच. तुर्तास धन्यवाद.